डीपीचा काय प्रॉब्लेम झाला होता?
मी संतोष वाघमोडे, 60 फाटा. आमचा DP म्हणजे लिंक उडवायचा सारखा, त्यामुळं आम्ही एक ठराविक मेंटेनन्स तिचा केला वर्गणी गोळा करून. नंतर DP load असल्यामुळे DP आमचा 8-10 दिवसांनी जळाला. जळाल्याच्या नंतर परत नंतर वर्गणी गोळा करणं शक्य नाही. त्यामुळं चेअरमन साहेबाच्या संपर्कात आम्ही गेल्यानंतर आमदार उत्तमराव जानकर यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि 2 दिवसात आम्हाला DP दुरुस्त करून जळालेला DP दुसरा बसवून देण्यात आला. त्यामुळे लोकांची पाण्याचा प्रश्न जे त्रास होत होता ते मिटला.
कुठला कुठला DP 60 फाट्या ठिकाणी कुठल्या कुठल्या वस्तीत बसला?
तर तसंच आमच्या येथील 60 फाटा येथील जुना मळा देव ॲडिशनल अकलूज रोड येथील ती एक DP आमदार साहेबांनी दुरुस्त करून दिला. तसंच कोळेकर मळा 60 फाटा तो एक DP दिला. असं हे 2 DP झालं. तसेच कमळमाळा माळशिरस तो तिथला एक DP आमदार साहेबांनी दुरुस्त करून दिला आणि आमचा एक DP, असे 4 DP तरी सध्या ह्या 8-10 दिवसात चेअरमन साहेबांनी अगदी वेळेत दुरुस्त करून दिलेले आहेत. त्यामुळं आमदार उत्तमराव जानकर यांचा आम्ही 60 फाटा ग्रामस्थ यांच्या वतीनं आभार मानतो. तसंच धन्यवाद आमदार साहेब, तुम्ही आम्हाला सहकार्य केल्याबद्दल.
लाईटीचा काय प्रश्न उपस्थित झाला?
लाईटीचा प्रश्न म्हणजे असं झालं होतं की DP जळल्यामुळं आम्हाला 2 दिवसात जानकर साहेबामुळे बसला, आमदार साहेबामुळे.
काय कशामुळे जळला होता काय?
जळा म्हणजे लोडमुळं, लोड आहे त्या भरपूर.
मग आमदार साहेबांमुळे तो प्रश्न सुटला.
ते प्रश्न सुटला आमदार साहेब.